कोरेगाव नगरीच्या सुपुत्री व प्रामाणिक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर परिचित असलेल्या अप्पर जिल्हाधिकारी स्नेहल बर्गे यांचे निधन. 48व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. Pune जिल्ह्यातील महसूल प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला अधिकारी, PMRDAच्या अप्पर जिल्हाधिकारी स्नेहल रवींद्र बर्गे, वय 48, यांचे अल्पशा आजाराने निधन झाले आहे. त्यांच्या पश्चात आई व बहीण असा परिवार आहे. हवेली तालुक्याच्या प्रांताधिकारी म्हणून त्यांची कारकीर्द उल्लेखनीय राहिली आहे. अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक यावर त्यांनी कडक कारवाई केली होती. अर्ध न्यायिक अपील प्रकरणे विहित मुदतीत मार्गी लावली होती. त्यानंतर अप्पर जिल्हाधिकारी म्हणून पदोन्नती झाल्यानंतर त्यांनी PMRDAचा कार्यभार सांभाळला होता. यांच्या पश्चात डॉक्टर आई भारती बर्गे या, तर जिल्हा पोलीस अधीक्षक बहीण पल्लवी बर्गे या कार्यरत आहेत.